सांगली महापालिकेचे कर्तव्यदक्ष अधिकारी शुभम गुप्ता हे आयुक्त पदावर चांगल्या प्रकारे काम करतात, हे सर्व सांगलीतील सुज्ञ नागरिकांना माहीत आहे. माझा अनुभव यांच्याशी अन्य सामाजिक संघटना देखील काम करतात. कोणत्याही लोकभावनेवर आधारित काम संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ निर्णय घेण्याचा शेरा ते मारतात व अधिकाऱ्यांकडून कामे करून घेतात. देशामध्ये सहावे UPSC परीक्षेत उत्तीर्ण होणारे अधिकारी म्हणून त्यांची ख्याती आहे आणि असे कार्यतत्पर अधिकारी आपल्या सांगलीला लाभल्यात हे सांगलीकरांचं भाग्यच म्हणावं लागेल. मात्र काही राजकारणी व कॉर्पोरेट सामाजिक संघटनांकडून त्यांच्या गडचिरोली येथील प्रशिक्षण काळातील काही गोष्टी काढून आयुक्त गुप्ता यांची नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे सामाजिक हिताच्या विरोधातील वर्तन आहे असं मला वाटतं. त्यामुळे आजवर त्यांना मनपा सेवेत काम करीत असताना अनेक राजकारण्यांच्या विरोधात जाऊन लोकहिताची कामं करीत असताना मी पाहत आलो आहे. अशा या कर्तव्यदक्ष व कार्यतत्पर अधिकाऱ्यांच्या पाठीशी जनता आता ठामपणे उभं राहणार आहे, हे या टीका करणारे यांनी जाणून राहावं. शासनाच्या अधिकारी याचं खच्चीकरण करून लाभ मिळवण्यासाठी कोणी दबावतंत्र वापर करू नये, नाहीतर जनता त्यांना वेळीच जागा दाखवेल याची जाणीव ठेवावी. सर्व गोष्टींचा विचार करून सुज्ञ सांगलीकरांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं ही काळाची गरज आहे. सामान्य नागरिक याची भावना आहे. राजकारण इतकं खालच्या पातळीवर जात आहे यावरून दिसत आहे.